आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. बर्ड फ्लूचा संसर्ग रोखण्यासाठी सोलापुरात महापालिकेचं कृती दल. आयुष्यमान भारत कार्ड योजनेत सोलापूर जिल्हा राज्यात अव्वल. कांद्यापाठोपाठ द्राक्ष बेदाण्याच्या विक्रीत देखील सोलापूर जिल्हा सरस. आणि राज्य अजिंक्यपद महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी मंगळवेढ्याच्या महेंद्र गायकवाड आणि माळशिरसच्या शुभम मानेची निवड. आता घडामोडी विस्तारानं. सोलापुरात बर्ड फ्लूचा संसर्ग आढळल्यानंतर सोलापूर महानगरपालिकेचं प्रशासन उपाययोजनांसंदर्भात अधिक गतिमान होत आहे. या पार्श्वभूमीवर काल आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी बैठक घेऊन कृतीशील कार्यक्रम राबविण्याच्या सूचना दिल्या. उपाययोजनेअंतर्गत महापालिकेच्या वतीनं स्वतंत्र कृती दल निर्माण करण्यात येत असल्याचंही आयुक्तांनी यावेळी आवर्जून नमूद केलं. सर्दी, खोकला, दीर्घकाळ शंभर डिग्रीपेक्षा जास्त ताप, पोटदुखी, डोकेदुखी, श्वास घेताना त्रास, निमोनिया सदृश लक्षणं असणाऱ्या नागरिकांनी उपचार करून घ्यावेत असं महापालिकेनं कळवलं आहे. ही लक्षणं कदाचित बर्ड फ्लूची असू शकतात असंही सांगण्यात आलंय. सोलापूर शहर आणि हद्दवाढ परिसरात पक्षी मृतावस्थेत आढळल्यास महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडील दूरध्वनी क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन एक नऊ एक चार आणि दोन तीन तीन एक नऊ एक सहा यावरती माहिती द्यावी. शिवाय नागरिकांनी आजारी व्यक्ती तसेच मृत पक्ष्यांच्या संपर्कात जाऊ नये. बर्ड फ्लू बाधित क्षेत्रात नागरिकांनी आपला वावर ठेवू नये. कोंबड्याचं कच्चं मांस आणि अंडे हाताळल्यास हात साबण लावून गरम पाण्याने धुवावेत. कोंबड्या किंवा इतर पक्ष्यांच्या संपर्कात जाताना मास्क वापरावा. बाधित क्षेत्रातील उघड्यावरील विक्रीचे खाद्यपदार्थ खाऊ नयेत. पक्षी आणि प्राण्यांना लावलेले हात आपल्या चेहऱ्यास लावू नयेत. अशा उपाययोजना देखील महानगरपालिकेनं सांगितल्या आहेत. दरम्यान बर्ड फ्लूच्या नियंत्रणासाठी सोलापुरातील चार हुतात्मा पुतळा परिसरातील चौपाटी तसंच गोल्डफिंच पेठ परिसरातील सावरकर मैदान आणि विजापूर रस्त्यावरील धर्मवीर छत्रपती संभाजी तलाव परिसरातील खाद्यपदार्थांची दुकानं काल सायंकाळपासून बंद करण्यात आली आहेत.
पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी सुरू करण्यात आलेली मोफत उपचारांची आयुष्यमान भारत कार्ड योजना आता सर्वांसाठी करण्यात आली आहे. गेल्या तीन दिवसात सोलापूर जिल्ह्यातील एक लाख बावन्न हजार नागरिकांनी या कार्डासाठी पोर्टलवर नोंदणी केली असून आयुष्यमान भारत कार्ड नोंदणीत सोलापूर जिल्हा राज्यात अव्वल ठरत असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल सांगितलं. जिल्ह्यातील जवळपास पंच्याऐंशी दवाखान्यांमध्ये या कार्डवर मोफत उपचाराची सुविधा मिळणार असून सरसकट नागरिकांना या कार्डाचा लाभ मिळणार असल्यानं नागरिकांनी कार्ड काढून घ्यावीत असं जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी आवाहन केलं. द्राक्षाचं माहेरघर असलेल्या नाशिकपेक्षा सोलापूरला द्राक्षाच्या बेदाण्याला तिप्पट दर मिळत आहे. राज्यात कांद्यापाठोपाठ बेदाणा विक्रीतही सोलापूर जिल्हा सरस ठरत आहे. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत इथं बेदाण्याचं मार्केट आहे. तिथं बेदाण्याला प्रति किलोस एकशे साठ रुपये भाव मिळत आहे, तर तुलनेत सोलापूरला प्रति किलोस चारशे रुपयांपर्यंत दर मिळत आहे. बेदाणा विक्रीसाठी सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत असलेली स्वतंत्र व्यवस्था, योग्य वजन, चांगला भाव आणि रोखपट्टी यामुळे सोलापूर जिल्ह्यासह आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक राज्यातून सोलापूरच्या बाजार समितीत द्राक्ष बेदाण्याची आवक मोठ्या प्रमाणावर होत आहे. करमाळा तालुक्यातील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संचालकपदाच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी विक्रमी दोनशे बहात्तर अर्ज दाखल झाले. दाखल अर्जांवर आज सकाळी अकरा वाजता छाननी होणार आहे. येत्या दोन एप्रिलपर्यंत इच्छुकांना आपले अर्ज मागे घेता येणार आहेत. त्यानंतर निवडणुकीचं अंतिम चित्र स्पष्ट होईल. या कारखान्याच्या एकवीस संचालक पदाच्या निवडीसाठी आमदार नारायण पाटील, माजी आमदार संजय मामा शिंदे, जयवंतराव जगताप यांच्यासह बागल, सावंत आणि प्राध्यापक झोळ गटाच्या कार्यकर्त्यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील शंभर दिवस कार्यक्रमांतर्गत सोलापूर जिल्ह्यातील सर्व उपविभागीय म्हणजेच प्रांताधिकारी आणि त्या त्या ठिकाणचे तहसीलदार, अप्पर तहसीलदार यांच्या भेटीचे दिवस आणि वेळ निश्चित करण्यात आली आहे. यामुळे नागरिकांना आपल्या कामांसाठी संबंधितांना भेटणं शक्य होणार आहे. कामानिमित्त महसूल विभागाच्या शासकीय कार्यालयात होणारे नागरिकांचे हेलपाटे वाचणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील सर्वसामान्य गोरगरिबांना त्यांच्या स्वप्नातील घरकुल उभारण्यासाठी एक रुपया स्क्वेअर फूट या दरानं पाचशे स्क्वेअर फूट शासनाच्या मालकीची जागा देण्यात येणार असल्याचं सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल सांगितलं. सोलापूर जिल्ह्यातील साधारण बारा हजाराहून अधिक लाभार्थ्यांकडे घरकुल बांधकामासाठी जागा नाही, त्यांना जागा उपलब्ध करून देण्यात येत असल्याचंही ते म्हणाले.
घरकुल उभारणीसाठी पंतप्रधान आवास योजनेतून ग्रामीण भागातील लाभार्थ्यांसाठी एक लाख तीस हजार तर शहरी भागातील लाभार्थ्यांसाठी दोन लाख पन्नास हजारांचं अनुदान देण्यात येत असल्याची माहितीही यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी तसंच कर्मचारी कामांसाठी पैसे मागत असतील तर त्या संबंधितांच्या विरोधात नागरिकांनी न घाबरता थेट ईमेलवर तक्रार करावी. तक्रार करणाऱ्यांना कोणताही त्रास भविष्यात होणार नाही, शिवाय त्यांची कामं देखील अडणार नाहीत, असं दिलासादायक वक्तव्य महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी काल पत्रकारांशी संवाद साधताना केलं. नागरिकांच्या तक्रारीसाठी commissioner dot Solapur M C at the rate Gmail dot com हे स्वतंत्र संकेतस्थळ काढण्यात आल्याचंही ते म्हणाले. महानगरपालिकेतील भ्रष्ट कारभाराला आळा घालण्यासाठी हा निर्णय घेतल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. श्रोतेहो, सोलापूर दिनांकमधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. उतार्यावरील फेरफार नोंदी हरकती नसल्यास कसल्याही परिस्थितीत सोळाव्या दिवशी घेणं बंधनकारक असून ज्या नोंदीबाबत हरकती असतील त्यावर दोन सुनावण्या घेऊन नव्वद दिवसात नोंदी घेतल्या जाव्यात असे आदेश संबंधितांना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काढले आहेत. यंदाच्या शैक्षणिक वर्षातील पहिली ते नववी इयत्तेची वार्षिक परीक्षा पाच ते तेवीस एप्रिल या दरम्यान घेण्यात येणार आहे. सकाळी आठ ते अकरा या वेळेत पेपर घेतले जाणार आहेत. विद्यार्थ्यांना पंचवीस एप्रिलपर्यंत शाळेत जावं लागणार आहे. एक मे रोजी निकाल जाहीर होणार आहे. परीक्षांचं वेळापत्रक सोलापूर जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक संघानं सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना पाठवलं आहे. उन्हाची तीव्रता लक्षात घेता जिल्ह्यातील अंगणवाड्या भरविण्याची वेळ सकाळी आठ ते साडे अकरा वाजेपर्यंत करावी, प्रोत्साहन भत्त्यासंबंधीचे जाचक निकष रद्द करावेत या मुख्य मागण्यांसह अन्य प्रलंबित मागण्या पूर्ण करण्याच्या पार्श्वभूमीवर काल सोलापूर जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेवर छत्री मोर्चा काढून शासनाचं लक्ष वेधलं. संपूर्ण मराठवाड्याचं लक्ष लागून राहिलेल्या लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवस्थान यात्रेतील कुस्ती स्पर्धेत मोहोळचा पैलवान रोहन पवार यानं मानाचा सिद्धेश्वर केसरी किताब पटकावला. येत्या सव्वीस मार्चपासून कर्जत इथं होणाऱ्या राज्य अजिंक्यपद महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेसाठी माती गटातून मंगळवेढ्याच्या महेंद्र गायकवाड याची तर मॅट गटासाठी माळशिरसच्या शुभम माने याची निवड झाली आहे. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. सोलापूर बाजार समितीच्या प्रशासकपदी मोहन निंबाळकर यांची काल पुन्हा नियुक्ती करण्यात आली आहे.
सोलापूर जिल्हा परिषदेची अंदाजपत्रकीय सभा उद्या सकाळी दहा वाजता मुख्यालयातील यशवंतराव चव्हाण सभागृहात होत आहे. सोलापूर जिल्हा दूध उत्पादक संघाच्या बरखास्तीच्या निर्णयावर येत्या सात एप्रिलला सुनावणी ठेवण्यात आली आहे. सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागातील अनधिकृत बांधकाम पाडण्याची मोहीम एप्रिल महिन्यापासून घेण्यात येणार असल्याचं महापालिका आयुक्तांनी सांगितलंय. बार्शी शहराच्या पाणीपुरवठ्यासाठीच्या मुख्य जलवाहिनीला रिधोरे इथं गळती लागली आहे. नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचं आवाहन नगर परिषदेनं केलंय. आता हवामान. हवामान विभागाच्या माहितीनुसार सोलापूरचं कालचं नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल एकोणचाळीस पूर्णांक सहा दशांश, किमान बावीस पूर्णांक सात दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. बर्ड फ्लूचा संसर्ग रोखण्यासाठी सोलापुरात महापालिकेचं कृती दल. आयुष्यमान भारत कार्ड योजनेत सोलापूर जिल्हा राज्यात अव्वल. कांद्यापाठोपाठ द्राक्ष बेदाण्याच्या विक्रीत देखील सोलापूर जिल्हा सरस. आणि राज्य अजिंक्यपद महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी मंगळवेढ्याच्या महेंद्र गायकवाड आणि माळशिरसच्या शुभम मानेची निवड. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.